आज आपण मस्त हेल्दी आणि झटपट तयार होणारा स्नॅक्स पाहणार आहोत. शाळेतून मुलं आले किंवा एरवी सुट्टीचं त्यांना काहीतरी वेगळं घरी असल्यावर खायलाच पाहिजे असतं. तर ही रेसिपी हेल्दी बी आहे, टेस्टी बी आहे आणि बनवायला सोपी देखील आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आज आपण मस्त चटपटीत आणि टेस्टी हेल्दी स्नॅक्सची रेसिपी पाहूयात. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. तर इथे एक वाटी मी सुजी घेतलेली आहे, म्हणजेच रवा घेतलेला आहे. बारीकवाला जो रवा असतो तो घेतलेला आहे. आणि वाटीचं माप म्हणताना तर मिडल आपली मिडियम साईजची जी वाटी असते ती वाटी मी इथं रवा घेतलेला आहे आणि एक मोठा चमचा दही घेतलेला आहे. आता याच्यात आपण थोडं थोडं पाणी घालून मस्त दही आणि रवा मिक्स करणार आहोत. तर जसं आपण चपात्या वगैरेला पीठ मळतो ना त्या पद्धतीनेच इथं रवा करून घ्यायचा आहे. एकदम पातळ वगैरे नाही करायचा, नॉर्मल बस दही आणि सुजी मिक्स करून घ्यायची आहे थोडं थोडं पाणी घालून. तर इथं मी दही सुजी मिक्स करून घेतलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम असं पातळसर किंवा एकदम घट असं बॅटर केलेलं नाही, मध्यम इथं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला इथं सुजीला 10 मिनिट भिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तर 10 मिनिटानंतर तुमची सुजी किंवा रवा या पद्धतीने तयार झालेला असेल. तर आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी पोहे भिजवून घालणार आहोत. तर इथं मी अर्धी मिडियम साईजची वाटी पोहे धुवून भिजत घातलेले होते. तर इथं आपण हे पोहे इथं रव्यामध्ये घालून घेऊयात. तर पोहे घातल्यानंतर आपल्याला याच्यात थोडेसे मसाले घालायचे, नॉर्मल मसाले म्हणजे मीठ वगैरे टाकून घ्यायचं याच्यात. तर आता आपण इथं चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि मीठ टाकल्यानंतर आपण ह्याच्यात थोडासा खायचा सोडा घालून घेणार आहोत. खूप जास्त नाही, काहीतरी थोडासा इथं खायचा सोडा मी घालून घेत आहे. तुम्ही पाहू शकता काहीतरी चुटकीभर आपल्याला इथं सोडा घालून घ्यायचा आहे. म्हणजे जे आपण बॉल्स बनवणार आहोत ना ते मधून निबर राहत नाहीत, मस्त छान फुलतात. आणि सोडा घातल्यानंतर वरतून थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेत आहे मी आणि सोबतच अर्धा चमचा जिरे घालून घेत आहे. आणि तुम्हाला हवं असेल तर ह्यात लाल मिरची पावडर, हिरवी मिरची बारीक कट करून, अद्रक या जिन्नस देखील वापरू शकता. तर आज हा नाश्ता मी स्पेशल मुलासाठी बनवत आहे. तर मुलं ना डायरेक्ट हिरवी मिरची आणि अद्रक बारीक कट केलेली जरी तोंडात आली तरी आवडीने खात नाहीत किंवा त्यांना आवडत नाही. त्याच्यासाठी मी इथं अद्रक आणि हिरवी मिरची स्किप केलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्की वापरू शकता. तर आता ह्या सर्व जिन्नस छान आपल्याला एकसाथ हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मस्त बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथं हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर आता आपण याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वडे वगैरे तुम्हाला काय बनवायचं आहे त्या हिशोबाने इथं नाश्ता त्याचा बनवू शकता, म्हणजे अलग अलग त्याला शेप देऊ शकता. तर इथं मी बॉल्स तयार करत आहे. तर ना इथं मी थोडं थोडं बॅटर घेते हातात, तुम्ही पाहू शकता. हाताला ऑइल लावून घ्यायचं आहे, नाहीतर रवा ना लय पटकन हाताला चिपकून जातो. तर आपल्याला थोडं थोडं ऑइल लावून मग बॉल तयार करून घ्यायचे. तर या पद्धतीने मी सर्व बॉल्स तयार करत आहे. आणि आपल्याला ना या बॉल्सला वाफेवर वाफलून घ्यायचं आहे, त्यासाठी या प्रकारची आपल्याला चाळणी हवी आहे. तुमच्याकडं अशी नसेल तर तुम्ही पुरणाची चाळणी देखील वापरू शकता. फक्त चाळणीला ऑइल लावून घ्यायचं, नंतर त्याच्यावर हे बॉल्स ठेवायचे आणि पाणी पहिलं उकळून घ्यायचं, मग गॅस मध्यम करायचा आणि मध्यम गॅसवर ही कढाईवर चाळणी ठेवून द्यायची आणि वरतून झाकण ठेवून 10 मिनिट हे बॉल्स वाफलून घ्यायचे. तर 10 मिनिटानंतर छान असे बॉल्स वाफलून होतेत आणि आपल्याला चेक करायचे, मधून कच्चे वगैरे तर राहिलेले नाही ना. तर तुम्ही पाहू शकता बिलकुल इथं आपले बॉल्स मधून देखील फुगलेले आहेत किंवा आपले तयार झालेले आहेत. तर हलकं 2 मिनिट बॉल्स थंडे करायचे आहेत आणि थंडे केल्यानंतर आपल्याला चाळणीतून हे बॉल्स काढून घ्यायचे आहेत. तर आता आपण गॅसवर कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये थोडंसं ऑइल घालून घेऊया चमच्याभर. ऑइल गरम झाल्यानंतर आपण इथं मस्त एक तडका तयार करणार आहोत. त्याच्यासाठी आपण इथं घालून घेऊया अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान फुलली आहे. नंतर आपण कढीपत्ता घालून घेऊ, हिरवी मिरची घालून घेऊ लांबसर कट केलेली आणि लाल मिरचीचे देखील 2-4 तुकडे घालून घेऊ. नंतर आपण 1 चमचाभर सांबार मसाला घालून घेऊ आणि जे आपण बॉल्स तयार केलेले होते ते बॉल्स घालून छान अशी फोडणी देऊ. तुम्हाला हवं असेल तर मीठ देखील वरतून टाकू शकता. तर आता बॉल्सला आपण पहिल्यांदाच मीठ घातलेलं होतं, वरतून मीठ टाकायची गरज नाही आहे. तर थोडीशी हळद घालून घेतलेली आहे ना, हळद घालून छान फोडणीसोबत ही हळद मिक्स करून घेतलेली आहे. तर 2 मिनिट छान असे इथं बॉल्स परतून घेतलेले आहेत. तर आता आपण याच्यावर ना अर्धा लिंबू पिळून घेणार आहोत आणि कोथिंबीर टाकून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पिठी साखर टाकू शकता आणि मिठाची गरज वाटत असेल तर वरतून मीठ देखील टाकून घेऊ शकता.
तर मी इथं अर्धा लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे आणि सोबतच मी इथं कोथिंबीर देखील थोडीशी घालून घेत आहे. तर ना जो मी सांबर मसाला इथं वापरलेला आहे ना त्याच्या जागेवर तुम्ही मॅगी मसाला देखील वापरू शकता, त्याने देखील मस्त टेस्ट येते ह्या स्नॅक्समध्ये आणि हा स्नॅक्स खायला खूप टेस्टी लागतो किंवा तुम्ही नाश्त्याला देखील ही रेसिपी बनवू शकता. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.